भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला बबन वाघमारे यांना विनंती करतो, त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करावे. यांच्या पण सतत 20 वर्षाच्या शैक्षणिक कार्यात अमूल्य योगदान दिल्याबद्दल आणि सामाजिक कार्यामधील अमूल्य योगदान दिल्याबद्दल त्यांना पण महात्मा ज्योतिबराव फुले शिक्षण परिषद यांचा राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त झालेला आहे. या दोन कार्याबद्दल आपल्या समाजातील दोन शिक्षकांना पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल साठेनगरमधील सर्व समाज बांधव आणि मित्रमंडळ, साठेनगर मित्रमंडळ यांच्या वतीने या दोघांचा सत्कार करण्यात येत आहे. मी बालाजी कांबळे, महेंद्र कांबळे, रवी कांबळे, सर्व साठेनगर मित्र परिवारांना विनंती करतो की त्यांनी मोरताटे सर आणि दिगंबर वाघमारे सर यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन, पुष्पहार बनवून त्यांचा सत्कार करावा.
आज दिनांक 14/9/2024 रोजी साठेनगर येथील मित्रमंडळाने माझा जो सत्कार केला त्याबद्दल सर्वांचे.
आज साठेनगर येथे शिक्षक दिनाचे औचित्य साधून आज आमच्या मातंग समाजाचे शिक्षक मुख्याध्यापक मान्य दिगंबर वाघमारे सर, महात्मा फुले प्राथमिक शाळा कंधार यांना युवा महाराष्ट्र फाउंडेशनच्या वतीनं जो महाराष्ट्र पुरस्कार देण्यात आलेला आहे त्याबद्दल व तसेच आमचे नागनाथ मोरताटे सर, मुख्याध्यापक मातोश्री अनुसयाबाई यांचे मुख्याध्यापक यांना जो पुरस्कार, महाराष्ट्र पुरस्कार देण्यात आला, त्याबद्दल साठेनगरच्या वतीने या ठिकाणी दोन्ही आमच्या मातंग समाजातील शिक्षकांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला.
प्रतिष्ठानचे अध्यक्ष व सन्माननीय सदस्य यांनी शिक्षक दिनाच्या शुभेच्छा दिल्या आणि त्यामधून महाराष्ट्र गौरव पुरस्कार 2024 जाहीर केला. मला काही तांत्रिक अडचण असल्यामुळे मी पुण्याला जाऊ शकलो नाही. पोस्टानं घेतलेला हा पुरस्कार नुकताच माजी आमदार, ज्येष्ठ स्वतंत्र सेनानी भाई गुरुनाथरावजी कोडे साहेब व समाज बांधव पत्रकारांच्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मला प्रदान करण्यात आला आणि तुम्ही स्वीकारला, याचा निश्चितपणे मला आनंद आणि गौरव आहे. एखाद्या समाजातील घटकाला गौरव करणे आणि त्या झालेल्या गौरवातून समाज बांधवांनी त्यांना उद्देशून किंवा त्यांना एनर्जी देणे हा खऱ्या अर्थाने मोठा गौरव असतो. आमचे मार्गदर्शक आदरणीय नागनाथजी मोरताटे सर, मुख्याध्यापक श्री मातोश्री अनुसयाबाई शंकरराव घोलप आश्रमशाळा बहादरपुरा येथील ते मुख्याध्यापक आहेत आणि त्यांना देखील महात्मा ज्योतिबा फुले पुरस्कार भेटलेला आहे. खरे पाहता पुरस्कार ही कार्याची पावती असते आणि त्या भेटलेल्या पुरस्कारातून आपण पुढं समाजाचं सेवा करण्यासाठी तयार व्हायचं आहे, हाच त्याचा एक उद्देश असतो. तो उद्देश ठेवून या ठिकाणी बालाजी कांबळे सर व आमचे विद्यार्थी या ठिकाणी आहेत, या सर्वांनी आमचा सत्कार करण्याचा मानस केला आणि हा मला बहुमान प्राप्त झाला, त्याबद्दल सर्वप्रथम मी आपला ऋणी आहे.